जिल्ह्यात जाणवत असणाऱ्या अपुऱ्या रक्तसाठ्याची गरज ओळखून बजाज फायनान्स लिमिटेड कोल्हापूर शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जागतिक रक्तदान दिनाचं औचित्य साधत बजाज फायनान्स लिमिटेडचे वरिष्ठ व्यवस्थापक संतोष पालनकर यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन आणि व्यवस्थापन केलं होतं. यासोबत कंपनीचे इतर पदाधिकारी चेतन लिंबेकर, सागर गाडगीळ, राहुल हसबे, प्रवीण शिंदे, सुमित कोष्टी, विद्याधर साठे, पृथ्वीराज पाटील यांच्यासह इतर अधिकारी यांचं सहकार्य लाभलं. संजीवन ब्लड बँक यांच्या सहकार्यानं हे शिबिर आयोजित केलं होतं. यावेळी 60 रक्तदात्यांनी सामाजिक भान जपत रक्तदान केलं. रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या, तर रक्तदात्यांना अल्पोपहाराची सोय देखील बजाजकडून करण्यात आली होती. संजीवन ब्लड बँकेचे अधिकारी सूरज मगदुम आणि त्यांचा कर्मचारी स्टाफ उपस्थित होता. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.